तर गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आज आम्ही चाललाव राणीच्या बागेत एका सिंह आणि वाघ बघू जो. तर आजचो प्लॅन ठरलो राव जावचो. प्लॅन होतो वेगळो, गोरेगावचा जो काय ता
संध्याकाळी जाऊचा.
नाही, काय ता काय गो?
होय महाराज.
नाही गो, होय महाराजा नाही. काय आपण जाणार पगोडा.
गोरेगावला नाही, ते बोरिवलीला आहे.
हां, सॉरी, बोरिवलीला तो प्लॅन ठरलो होतो, पण मध्ये प्लॅन चेंज झालो. आता आमका जाऊचा राणीच्या बागेत. तर चला. आणि बाय the way, pagoda पण जर तुम्ही कोणी बघितला असाल तर कमेंट करून नक्की सांगा, नक्की एक्झॅक्टली हा का चांगला फिरू वगैरे तकडे, कारण का यूट्यूबवर मी बघितलं आहे पण का तेवढा मला समजून नाही येला, कारण का एखाद्याचा एक्सपिरियन्स, अनुभव काय हा त्यांचा त्यांका प्रॉपर माहिती असता. तर तुम्ही जर गेला असेल तर नक्की सांगा पगोडा चांगला की नाही. तर नेक्स्ट टाइम माका थंय जावक मिळत. आणि आमच्या ह सासूबाई. चला, आमच्या हे सगळे मेंबर आहेत राणीच्या बागेत. फक्त ओलाची म्हणजे आमच्या ओला बुक केला ना, ओला इथे जवळ बघूया. चला चला मित्रांनो, आम्ही निघाला. आमची ओला गाडी गेली.
तू मांडीवर आली.
आता आम्ही पोचलो जोगेश्वरीमध्ये शंकरवाडी इकडे. ट्रॅफिक भरपूर असल्यामुळे गाडी थोडी थोडी स्लो जाता. बघूया किती वाजेपर्यंत आम्ही पोचतो. आता माझे कमेंट ऐकतायत सगळेजण.
आता आम्ही फायनली पोचलो बाकडे, वीरमाता जिजाबाई भोसले बोटॅनिकल गार्डन, उद्यान, सॉरी. सूचना, इकडे प्रवेशद्वार. काय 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 माहिती. चला, ह्याकडे हा प्रवेशद्वार. चला. तर मित्रांनो, आम्ही मागच्या वेळी पण हा इला होता, मी, रसिक आणि अथांग. आणि त्यावेळी सिंहाचा लावला नाही होता. ह्यावेळी हा की नाही काय म्हणजे मागच्या वेळी सिंह नव्हतो, आता काय म्हणत हा की नाही यावेळी सिंह बघूया. वाघ बघू भेटलो होतो आमका मागच्या वेळी. वातावरण लय छान आहे. झाड बघा. तर मित्रांनो, वाकडे आपण बघूया यावा. काहीतरी लिहिलं नाही हा. कोण कोण आकडे? एलिफंट, सिंह, लांडगा, अस्वल, बिबट्या, शौचालय नको, पाणी. आता ह्यातले कोण कोण होतं हे बघूया. खरं की काय? भारत हा जगातील एकमेव देश आहे ज्यामध्ये वाघ आणि सिंह दोघांचा निर्मळ नैसर्गिक आढळ आहे. खरं आहे. तर मित्रांनो, हे बघा, ह्यावेळी पण तोच बोर्ड आहे, थांबा मी लवकरच येत आहे, Wait, I am coming soon. म्हणजे अजून पोचलो खया आणि खायना निघालो काय कळत नाही. यावेळी पण नाही सिंह. हा कोण पुढे? तरस, कोल्हा, जॅकल, अस्वल, लांडगा, सिंह तर हा नाही. तर मित्रांनो, बहुतेक बघा, हय लांडगो, थंय पण त्याचा थांबा मी येत आहे लवकरच. हय कोण हा? अस्वल. खोटे अस्वल तर होत. अरे वा, अस्वल हा की नाही काय माहीत. मागच्या जेव्हा आम्ही होतो ना, त्या वरती होतो इकडे झाडावरती. यावेळी तरी खाली आहे का काय माहीत. हा वाटतं त्या बघतो लोक. तो बघा धबधबो, छोटो वालो. मित्रांनो, तर हे ऑलरेडी झाली गर्दी आणि माझी हाईट पडली लहान, तुमका दिसत नसत नाही बघा. काय चाललंय वाटतंय. हय पुढे काय आहे काय माहीत. हय काय टायगर, हय वाघा. बघूया हय वाघ दिसता काय आता. आता वाघ दिसता की नाही काय माहीत. मागच्या आमका दिसलो होतो.
कुठे?
आळसो आळसो झोपलो हा.
तो झोपलाय.
अरे दोन आहेत.
तिथे दोघं दोघं झोपले थोडा.
अरे मागच्या एकच होता.
ते काय समोर झोपले टायगर.
मित्रांनो हे बघा, दोघे जण आळशी खाऊन झोपले दोघे जण.
हा.
त्यांचा एरिया बघा काय आहे तो.
शेपटी हलता.
त्याला बोलू, ए उठ, ए उठ.
उठ सांग.
ह्या वाघाच्या आंघोळीचा पाणी इकडे लगेच आंघोळ. वाघ संकटात आहे. वाघांच्या खरं मित्रांनो आता जास्त राहिले नाही वाघ, त्याका कारण सगळ्यांका माहीतच आहे. चला आता हे चाललं इकडे पेंग्विन नाही, पेंग्विन नाही, काय मग काय चाललंय, काय काय बघूया आपण. हा सांबार, पानघोडा, पेंग्विन तकड्या त्या साईडला, याकडे सांबार वगैरे बघूया. चला दिसतात काय ते वाईल्ड लय महाग आपण इकडे.
इकडे मला माहित.
आता इकडे मित्रांनो पानगेंडा पुढे. मित्रांनो हे बघा, तुम्ही गाढ आतमध्ये पाण्यात झोपलेत. मित्रांनो हे बघा, इकडे पण तेच गरम होतो टँका. कसली हद बघा.
क्लिअर.
ए ते इकडे बघ. मित्रांनो ॲक्च्युली यांची जागा होती जंगलात फिरूची, पण दुर्दैव म्हणा त्यांची पण इच्छा नसाय राहूची. मिसस मकॅक. Bangladesh, Pakistan, Nepal, Myanmar, Thailand, Afghanistan, Vietnam, दक्षिण चीन, तर ह्याच भागामध्ये आढळतात.
पानघोडे सुमारे 7 मिनिटापर्यंत पाण्याखाली श्वास बंद करून राहू शकतात.
पाण्यात खाली श्वास बंद करून राहू शकतो.
तर मित्रांनो ह्याने आमच्याशी दगा केला आहे. हा 8 मिनटं 9 मिनटं होऊन गेली तरी वरती आला नाही.
क्रोकोडाईल नाही, हिप्पोपोटामस. होय होय, पानघोडा.
पानघोडा तोंड आणि दात.
क्रोकोडाईल तिकडे पुढे आहे.
हां इकडे काय काय माहीत. बघा बारशिंगा शॅम्पू डिअर. हे बघा कशी बसली आहेत ती. हा तू कोण आहे? हा सांग कोण आहे बेटा? डिओ. मस्त केलं नाही बघा, बरी आहे मापत.
हे बघा, गुलाबाच काय रसिका? होय, गुलाबाच. मस्त वाटतं मित्रांनो. ते ह्या दिशेने आम्ही चाललो आहोत तिकडे हा पेंग्विन कक्ष. तर हे पेंग्विन बघूक मिळतले. बघूया गर्दी हा काय जास्त. मित्रांनो, या हा पेंग्विन कक्ष. तर मित्रांनो, आता आम्ही आज चाललो आहोत पेंग्विन कक्षामध्ये. चला. हा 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 एक चांगला वाटतं, आतमध्ये गेल्यावर गार वाटतं. या हा पेंग्विन कक्ष कसा वाटता? चला, हा गारवा मस्त वाटतं आतमध्ये गेल्यावर. माका कारण का मागच्या वेळी गर्दी लय होती, आता गर्दी एवढी नाही ह्यावेळी. ते बघा, दिसतो तुमका? तो बघा, मारी हे बघा आहेत.
तो आला तो
हा हा
ए नाही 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 आधी.
ए ए हा हा हे बघा, एक त्या वरती बघ. आमच्या ऑर्डर दिलेली आहे खाऊची. आला की खाऊचा नव्हता का लय महाग मिळता. तर आता हे आम्ही दिला होता त्यांका.
कुठे आहे?
कुठे आहे? हा द्या. इकडे काय स्पेशल थाली दोन ठिकाणी आमची ऑर्डर झाली आहे. काय आला तिकडं? हा जम्बो राईस आणि नूडल्स कॉम्बो मागवला नाही या. चांगला आहे का? आणि अजून दोन आमचे स्पेशल झाले होत, ते येतात. तर मित्रांनो, या आम्ही मागवला ही स्पेशल थाळी. 4-5 पोरी होते, थोडे खाऊन झाले हो. तसेच आमचा सगळा मिक्सर घेतला ना आणि वनी आनंद लुटता चायनीज राईसचो. सासूबाई बघा आमची नूडल्स खाता. चला मित्रांनो, आता आमचा खाऊन झाला आणि आता निघालो आम्ही कासव बघू आणि मगर बघू. चला, कसं होतं फूड?
छान होतं, टेस्टी आणि यम्मी.
हा, तर वहिनींनी घेतला होता शेजवान राईस, तो चांगला होता. पण आमचं स्पेशल थाली होती ती एवढी खास नव्हती. 250 रुपये किंमत होती याची. आणि शेजवान राईसची किंमत किती होती वहिनी?
250.
सांग, बऱ्यापैकी होती, पण एवढं खास नव्हतं जेवढं पाहिजे तेवढं. अहो काय तिकडे?
बाबूची घसरगुंडी पूर्ण ओली आहे, सगळे कपडे खराब होणार हा?
सगुंडे तिकडे. मित्रांनो, अकडे मुलांका खेळू पण छान आहे, चांगला. पक्ष्यांचे नंदनवन, बर्ड्स पॅराडाईज. चला मित्रांनो, हा आईला आमच्या पक्ष्यांचा घर.
काका बुवा दिसणार बघा.
खयच्या पक्षाकडे हा
गणेश.
बघा, तकडे वरती बसलो तो बघा.
काय ते कसला फोटो काढलाय?
फोटो नाही, पक्षी. तर मित्रांनो, हे बघा, ह्यो तुम्ही आपल्या कोकणामध्ये बघत असाल म्हणा, कॅ कॅ बोलतात असता गावात. अकडे हा पोपट बघा किती बसले ते. हे बघा, खाता बघा. आणि खारुताई पण हा. तर मित्रांनो, हे बघा, कोंबड्यासारखे दिसणारे मोठे पोपट.
का बघ असो.
चढता बघा, चढता बघा, चढता बघा. तसंच वर जा नव्या थरात.
9व्या 9
हा, तो बघता खायना जागा मिळता का जाऊ. हे बघा, हे बघा, हे बघा, हे मोठो बघा, उडालो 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 उडालो. हे बघा, हे बघा, हे बघा. आकडे हा यो राखाडी, राखाडीच पोपट.
काय समोर.
हे बघा, हे सगळे वेगळ्या प्रकारचे पोपट ते बघा, वेगळ्या जातीचे. हे बघा. तर चला, आता पक्षी बघून झाले आमचे. आता क्रोकोडाईल बघूची. मागच्या वेळेस झोपली होती ती पण. चला, पण त्याच्या अगोदर मित्रांनो, आता हय दिसतले आपणाक कासव, टॉटॉईज, टॉटॉईज. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ह्यो लय मोठा. तर मित्रांनो, आता हे आपण बघता लाव मगर आणि सुसर.
मगर आधी वर आहे की खाली ते बघायला पाहिजे.
मित्रांनो, हे बघा, हे 1 2 3, 3 मगरी आहेत.
खालून दिसेल पाण्यात.
मागच्या आम्ही फक्त एकच नाही, दोन बघितला मगर फक्त, आता वाढवला नाही.
तकडे तकडे तो
तकडे तकडे पण वरती हा, जरा खाली जाऊन बघ. हे बघा, लय मोठी आहे पण नकली आहे.
या बघा LED सारखा दिसतात ती काचा. मित्रांनो ह्यावेळी काची काच काय यांनी धुतलेली नाही वाटता, क्लॅरिटी ह्यावेळी अजिबात नाही. की यांनी काय मुद्दामून लावलंय का इथे? मित्रांनो ह्यावेळी ह्यांनी आमका नाराज केला नाही. ह्यावेळी जर तुम्ही काचा बघताच ना, ह्यो ह्यो मागच्या वेळी फुल ट्रान्सपरंट होतो, इथे क्लिअरली दिसायचा, मगर खया काय करता ती आता नाही काशी केला नाही. छे मजा नाही. वरणा दिसले आमका. तर मित्रांनो तर आम्ही हय चाललो पान पक्षी. हे बघा, तुम्हाला का माहिती आहे का? मला काय माहीत नाही, तुम्हाला पण माहिती आहे का? बघा बघा, हे ना बाहेर हा, आणि आपण हात चालला मग आम्ही ना उलटे लाव. <laughs> हे बघा पक्षी बघा कसे बसले वरती, बघा कसे बसलेत.
तुला आतमध्ये जायचंय? हे बघ वर.
हे बघा.
वेगवेगळ्याचे, वेगवेगळ्या प्रकारचे.
हा मग मित्रांनो हा बघा
ते मोठा आहे, मोठा बघ, ते बघ डक आहे मोठा दिसला?
किती मोठं बघा. हे बघा, हे बघ कसं बसलो हा, सॉरी उभो हा, उभो की बसलो हा, काय ते करता आपण. हा हे बघा मित्रांनो, हे आकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. हे बघा,
काढ नाही तर टाकून दे खाली.
हयचे बाहेर जाऊ शकत नाही आणि बाहेरचे जे वरती उडतात ना कावळे बिळे, हे आतमध्ये येऊ शकत नाही. एवढा जाल यांनी हे लावला नाही हा स्ट्रॉंग. मित्रांनो तो बघा, हे बघा मग असे झोपले होते, आता उठले बघा. तर मित्रांनो तर आमचं ॲक्च्युली बिबट्या बघितला नव्हता आम्ही मागच्या वेळी, आणि आता पण आमका माहीत नव्हता की बिबट्याकडे हा, तर बघू चालला होता. कडे दिसलो सेक्शन कडे बिबट्या आणि तरस. बघूया आता दिसता का आमका. ह्या साईडला हा बिबटो आणि तरस. मित्रांनो हे बघा, एक जण झोपलो आणि एक जण जागो आहे बघा. हे बघा
कोणी आणायला त्याला दाखवायला समोर. तो बघ दिसला?
भाऊ, तो बघ
इथे ना, इथे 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 आधी.
तुला बोलू इथे कोण आहे? मॅडम बघताय काय? होय.
हे बघा, ह्यो आता मध्ये उठलो आहे. काय बघितलं आणि काय माहीत. हाईन्स तरस. हे बघा झोपला. दिसतो तुमका? हे बघा, हे काय दुपारी खाट. हा बघा.
तो माणूस आहे तिथे ना बघ. ही हा बघ.
माणूस. हे बघा, ह्यो आहे ना फिरता. मित्रांनो, तर ही होती आमची राणीबागची सफर. आज आम्ही राणीबाग फिरलाव. मागच्या आमका काय भेटला नव्हता एवढा बघू, पण यावेळी बिबटो आणि तरस बघू मिळालो. तर कसा वाटला?
खूप छान, मस्त. पाऊस नव्हता म्हणून बरं वाटलं.
तर चला आता हां, तर आता प्लीज लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर देखील करा आणि कमेंट देखील करा. सो चला, बाय बाय, आनंदी राहा, बाय.